कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
जय महाराष्ट्र. खरं तर आता लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीनंतर जो काय पराभव झाला आहे त्याच्यामुळे आता सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी आहेत, त्याच्यामध्ये प्रचंड नाराजी आहे. आज प्रेस घेण्यामागचं हेच कारण की कुठेतरी ही नाराजी झटकून आता एक आपल्याला सक्षम विरोधक म्हणून आपल्याला या इथे काम करावं लागेल आणि जनतेचे जे काय प्रलंबित प्रश्न आहेत किंवा जनतेचे ज्या काय अडचणी आहेत त्या आपल्याला सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचवून आपल्याला एक सक्षम विरोधक म्हणून काम करावं लागेल. आत्ताच काही दिवसापूर्वी आमचे तालुका प्रमुख मिलिंद साटम यांनी राजीनामा दिला. खरं तर आम्ही त्यांना खूप विनंती केली की आपण पुन्हा पदभार स्वीकारावा, पण त्यांच्या तब्येतीच्या कारणामुळे त्यांनी राजकारणातून थांबण्याचा निर्णय घेतला. 10 वर्ष त्यांनी काम केलं तालुका प्रमुख म्हणून. एक खरं तर शांत संयमी एक व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघायचो. चांगल्या प्रकारचं संघटना वाढीसाठी सुद्धा काम केलं. त्यामुळे आम्ही त्यांना एक शिवसैनिक म्हणून त्यांना एक असं सांगतो की भविष्यात काही त्यांना लागलं तर पूर्ण शिवसैनिक त्यांच्या पाठीशी ताकदीनिशी उभे राहतील. त्यानंतर दुसरा विषय असा एक होता की देवगड मतदारसंघाच्या इतिहासात जर बघितलं तर पहिल्यांदाच आपल्याला कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्रीपद मिळालं आहे. त्याबद्दल माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आम्ही जरी विरोधक असलो तरी आज देवगड तालुका किंवा देवगड जामसंडा शहरातली काही महत्त्वाचे प्रलंबित प्रश्न आहेत. एक थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, पाणी प्रश्न आहे, नंतर देवगड जामसंड्यातला कचरा प्रश्न आहे, बेवारस जनावरे, भटके कुत्रे आहेत, जुने गोडाऊन येथे एक इंडोर गेमचं संकुल व्हावं, देवगड जामसंड्यामध्ये काही जी महत्त्वाची ठिकाणं आहेत, जिथे शाळा आहेत किंवा जिथे हॉस्पिटल आहे तिथे स्पीड ब्रेकरची आज गरज आहे. नंतर मच्छी जे विक्रेते करतात त्यांच्यासाठी एक कायमस्वरूपी मार्केट सुसज्ज असं उभारणं गरजेचं आहे. तर ह्या प्रश्नांसाठी आम्ही विरोधक जरी असलो तरी त्यांच्यासोबत सक्षमपणे उभे राहू आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हे प्रश्न सोडवले पाहिजेत असं मला वैयक्तिक वाटतं. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही पालकमंत्र्यांची पण भेट घेणार आहोत आणि हे जे प्रलंबित प्रश्न आहेत तर हे जनतेचे जे काय प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही विरोधक म्हणून सुद्धा तुमच्यासोबत नक्कीच उभे राहू आणि जिथे विरोधक म्हणून अंकुश ठेवला पाहिजे, जिथे विरोधक म्हणून जी आमची काय भूमिका असेल ती आम्ही नक्कीच पार पाडू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.